महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे शहराध्यक्ष बाळासाहेब सर्वदे वर्ष एकतीस राणार जोशी गल्ली रविवारपेठ याचा खून केल्याप्रकरणी प्रभाग दोनमधील उमेदवार शालन शंकर शिंदे तिचा पती शंकर शिंदेसह पंधरा जणांवर रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे याबाबत बाजीराव पांडुरंग सर्वदे राणार जोशी गल्ली यांनी फिर्याद दिली आहे अशी माहिती आज पत्रकाराशी बोलताना पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली आहे काल दोन एक दोन हजार सव्वीस रोजी जेल रोड पोलीस स्टेशन हद्दीत जोशी गल्ली या परिसरात बाळासाहेब सर्वदे वय छत्तीस त्यांच्या खून झाला होता त्यानुसार गुन्हे दाखल होऊन रोड पोलीस स्टेशनला मृतकांच्या भाऊच्या फिर्यादवर पंधरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यापैकी पाच जणांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेल्या आहेत राहुल शिंदे अतिश शिंदे तानाजी शिंदे अमरशंकर शिंदे आणि शालन शिंदे अशा पाच आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्याच्या प्रक्रिया केलेल्या आहेत उर्वरित आरोपी अटक करण्याबद्दल आता सर्व पोलीस स्टेशनच्या आणि क्राईम ब्रांचच्या टीम कामात लागलेल्या आहेत तेही लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू होणार आहे तपास आता इनिशियल स्टेजला आहे जेवढं तरावली प्रोफेशनल तपास करायची ते पूर्णपणे आम्ही काळजी घेऊन करणार सर, आहे सर, जी हत्या आहे त्यामध्ये राजकीय कारण आहे की वैयक्तिक फिर्यादीच्या फिर्यादनुसार फिर्यादीच्या बहीण रेखा सर्वदे म्हणून ते अपक्ष उमेदवार म्हणून नॉमिनेशन फाईल केलं होतं पण काल नॉमिनेशन विड्रॉ केलेलं त्यानंतर त्यांच्या फिर्यादनुसार हे शालन शिंदे आणि त्यांच्या कार्यकर्ते परिवारचे लोक काहीजण यांच्या मोहल्ला ते येऊन काय ओरडाओर्डी केलं आणि त्यांना टॉन्ट केला अशा त्यांनी कोरियाला दिलेला आहे त्यावर जाब विचारण्यासाठी वृद्ध आणि त्यांचे सहकारी त्यांच्या कार्यालयाकडे गेलं आणि तिथं वाद सुरू झाला आणि नंतर शंकर शिंदे यांच्या घरासमोर जे भांडण झालं त्यात ते छापूने स्टाफिंग झालेलं आहे आणि हे घटनाक्रम त्यांना नंतर हॉस्पिटलला त्यांनी घेऊन गेलं आणि आणि त्यानंतर त्यांच्यावरती वाढतील असे फील एफ आय आरमध्ये नंबर आहे ते इन डिटेल फॅक्च्युअल डिटेल्स आता मी आपल्यासोबत शेअर करू शकत नाही बिकॉज इन्व्हेस्टिगेशन आता प्रिलिमिनरी स्टेजला आहे फिर्यादीला अशा त्यांनी फिर्याद देताना फिर्यादीने असा उल्लेख केलेला आहे ते आमच्या आम सीन ऑफ क्राईम फॉरेन्सिक टीमनी पूर्णपणे ते आ, जे, आ, जे सीन ऑफ क्राईमच्या मॅनेजमेंट करायचे ते पूर्णपणे केलेलं आहे राजकीय मंडळीचा देखील हस्तक्षेप त्यामध्ये होता आणि त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करावा अशी मागणी विरोधी पक्षाचे नेत्यांनी केलेली आहे आता एक शिस्त मुंड आपल्याला भेटून गेलं काय नक्की मागणी आहे त्यांच्या आणि काय उत्पन्न आता मृतकांच्या सगभाव जे सोबत घटनाच्या वेळी होतं त्यांच्या फिर्यादी आम्ही घेतलेल्या आहेत त्यानुसार आम्ही गुन्हे दाखल केलेले आहे बाकी जे काही टेक्निकल अँगलनी तपास करायची आणि बाकी जे मागे पुढे जे काय घडलेले आहे त्या सर्व आता तपासाच्या भाग आहे तपासादरम्यान जे काही आम्हाला फॅक्च्युअल इश्यूज समोर येईल त्यानुसार आम्ही वाढवणार आहे सर शानन शिंदे यांचे जे ऑफिस आहे ते देखील फोडण्यात आलेलं आहे आणि त्यांचं देखील असं म्हणणं आहे की आमच्यावरती जीव घेण्या हल्ला करण्याचा प्रयत्न सर्व देश यांनी केला आहे काही तक्रार दाखल झाली आहे काही कंप्लेंट नाही आहे Danke.